भरपूर पडत होता ना त्यावेळेस ही केळी ना पोसावली. पण ह्याच्यामध्ये कसे येतच नाही, सगळं कुस्करतं.
दाखव
दोन बाय दोनचा नको, मी माझ्या वाफ्यासाठी बोलते. मी
आता का खत घ्या अजून टाकते, शेणखत टाका अजून दोन चार हे.
जराशी माती टाकू.
नको ते. फुलली तरी आहेत का ती? हा फुलली भरपूर फुलं आहेत.
पाऊस नाही तर काढते.
त्यांची मदत करायची.
सहा चाफ्याची फुलं निघाली तिथे आहेत का बघ त्या साईडला.
वास बघ काय सांगतो. शे.
हा खा दुर्वा खा, हा खा खा, खायचा दुर्वा पोटासाठी चांगला असतो.
चहा.
हे बघा आज सकाळी सकाळी लवकर असं ऊन आलेलं आहे. फुलं काढून घेतली अगोदर. हे बघा काय छान अशी मस्त अशी फुलं चाफ्याची. आज चाफा भरपूर आहे, म्हणजे जवळजवळ सात आठ फुलं आहेत. जास्वंदी आज कमी आहे आणि पारिजातक. आता कसं पाऊस चालू झालेला आहे, त्याच्यामुळे फुलांचं प्रमाण आता जरा कमी झालेलं आहे. आहे जितकी मिळतात तितकी काढून घ्यायची असं. चला मग. तर आता बागेमध्ये मी एक फेरफटका म्हणजे मारला सगळीकडे. तुळशी भरपूर रुजल्यात, तुम्हाला मी दाखवते. ह्या बघा, म्हणजे ह्या अगोदरच रुजलेल्या आहेत, पण त्याला आता नवीन नवीन पानं वगैरे फुटायला की नाही सुरुवात झालेली. ही सगळ्यात मोठी तुळस आपल्या दारातली, ती पण अशी हिरवीगार. ही बघा कशी पानं फुटतात. भरपूर तुळशी आहेत रुजलेल्या. ही चिबूडची वेल केवढी पसरले बघा, त्यातच गोंड्याची रोपं वगैरे पण सर्व आलेली आहेत. दुर्वा, तो समोर तो दुर्वा आहे. छान झाले सगळं आता, म्हणजे पावसामुळे सगळं कसं हिरवंगार झालेलं आहे. हे आपलं ब्रह्मकमळाचं रोप बघा, पानं आता त्याला भरपूर असे फुटलेले आहेत. आणि हा आपला शेरू बघा झोपलाय बघा कसा. शेरू, नवीन केळे पोसवले ती पण तुम्हाला दाखवते. ती बघा समोर दिसते. शेरू ये, पायात चप्पल नाही घातले मी, सगळ्या चप्पला मागच्या साईडला आहेत.
ही आता पाऊस भरपूर पडत होता ना त्यावेळेस ही केळी ना पोसावली ती. आणि तिकडे मला वाटतं त्या साईडला पण एक पोसवली केळ. ते आत्ताशी आता केळी की नाही बाहेर पडायला सुरुवात झालेली आहे. आणि ती आधीची आपली ती तुम्हाला दाखवलीच होती. अळूची पानं बघा किती सुंदर झालेत आणि त्याचा आकार पण बघा मोठा मोठा होत चाललाय. पावसाच्या पाण्याचा असर आहे ते, म्हणजे अशी जादू असते पावसाच्या पाण्याची. छान झालं सगळं. त्या साईडला ना मी आता बरेच दिवस जरी गेलेली नाही आहे, तिकडे जाऊन बघायचं, पण आता नाही, नंतरला. चला थोडंसं इकडे जरा बघूया. वांग्याची रोपं मस्त अशी मोठी झालेली आहेत. ह्याला पण आता खत पाणी असं करायचं आहे, म्हणजे माती बिती जरा घालावी लागेल, नाहीतर वांग्याच्या रोपांना पाणी कसं कमी लागतं. जर का जास्त पाणी झालं तर ते खराब होतात मग. पण उंच बघा किती झालेत ते तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करते. मग गेले चार पाच दिवसामध्ये ह्या झाडांची वाढ आहे ना फटाफट झालेली आहे. आता अगोदर इतकी हाईटनी नव्हती झाडं, हे बघा कसे फांद्या झाल्यात त्या. काय काय वांगेसुद्धा लागलेले आहेत. हे बघा, हे अजून लहान आहेत पण तिकडे आतल्या साईडला दिसत आहेत तयार झाली. ते काढून घ्यायला पाहिजे, नाही तर परत पिवळी पडतील. चला सगळं आता खत पाणी हळूहळू करायचं आहे. त्या दिवशी लावलेलं रोप वांग्याचं हे बघा इथे आहे, जगलंय जगलंय. हे बघा, हे समोर लावलं ना ते त्या दिवशीचं, त्याची एक फांदी ना कटिंग करायला पाहिजे. तर सकाळच्या बघा आता नाश्त्याला मी सुरुवात केलेली आहे. सगळ्यात आधी वाघ्या शेरू यांचा डाळ भाताचा कुकर लावून घेतला. इथे कुणालसाठी दूध गरम केलं, पण मी दुसरं काम करत होती म्हणजे मिक्सर लावला होता, तर दूध की नाही थोडंसं ओते गेलं. कुणाला आहे बाहेर, ओते गेलं म्हणजे खाली सांडलं आहे थोडंसं, एक दोन तीन चमचे सांडलेलं आहे. इथे आता आज वाघ्या शेरूचं चिकन संपलं आहे, त्याच्यामुळे ही दोन अंडी होती ती त्यांना आता घालायचेत. नारळ फोडून घेतला, चटणी बनवलेली आहे बघा, अर्धी ह्याच्यामध्ये आणि अर्धी काढून घेतली, कारण थोडीशी जास्त आहे ना म्हणून. आणि आज घावणे बनवते, जरा असं चटपटीत खाऊसं वाटतं. म्हणजे चटणीचे प्रकार सध्या आमच्याकडे दोन तीन दिवस झाले रोज चटणी बनते कोणती ना कोणती. आणि हे आता बघा पीठ भिजवलं आहे तांदळाचं. हे पीठ आहे ना कुणालच्या आजीने दिलं होतं, कुणालसाठी पाठवलेलं आहे, घावण्यांसाठी खास. मला म्हणाले होते कुणालला घावणे करून घाल, तर म्हटलं आज म्हटलं बनवूया असं. पण घावणे बनवणार आहे, पण ते कुठे बाहेर चुलीवरती घ्यायचं आहे. चला म्हणून चटणी अगोदर बनवून घेतली. आता ही रिकामी करते डब्यामध्ये.
ते हे घेऊन गेले तिकडे, ते घेऊन जा अगोदर.
त्यांचं तेल टाकायला ते सगळं कुचकरणार हा मोठा सर्व तयार सुटलेलं आहे.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आवाज बघा, गडबड गडबड घरामध्ये चालू आहे. कुणालचे बाबा पत्र्याच्या वर चढलेत आणि ते पाणी वगैरे गळतं ना स्क्रूमधनं, म्हणजे त्या हुकमधनं, ते आता एमसील वगैरे सर्व लावतात, त्याच्यामुळे सगळी गडबड चाललेली आहे. आणि मी आता इथे घेतलेला आहे नाश्ता बनवायला. त्यांना म्हटलं माझा नाश्ता बनेपर्यंत तुम्ही ते काम करून घ्या असं त्यांचं चाललंय. असं वाघ्या शौर्य यांचं खाऊन झालेलं आहे. आणि आज चुलीवरती म्हणजे ते बाहेर बसूनच करते, <laughs> म्हणजे गॅस जवळ ना कधी कधी असं कंटाळा येतो उभं राहून काम करायला, असं वाटतं की नको, ते चुलीवरती बसून केलेलं असं बरं पडतं, म्हणजे आरामात कसं करायला भेटतं ना आणि बसायला मिळतं, त्याच्यामुळे पाय वगैरे दुखत नाही. आणि आता कशी लाकडं काल आहे ना व्यवस्थित अशी लावून ठेवलेली आहेत. मला वाटतं शॉर्ट व्हिडिओ मी शेअर केला की नाही केला आहे वाटतं, तर त्यात तुम्हाला दाखवलं होतं. म्हणजे काल अर्धी लाकडं घेतले, आतमध्ये मांस वगैरे घातला येते, त्याच्यामुळे आता चुलीवरती काय आपण म्हणजे जेवण वगैरे कसं बनवू शकतो. लाकडं भिजली होती ना आपली, त्याच्यामुळे जरा थोडीशी गडबड झाली. पण दोन दिवस जरा पावसाने विश्रांती घेतली, त्याच्यामुळे जरा लाकडं वगैरे सगळे सुकलेत, सगळ्या गोष्टी आता सोयीच्या होत आहेत, असं सगळं झालेलं आहे. हे बघा घावणे आपले बनतायत चुलीवरती. आता माझ्याकडे बिडाचा तवा आहे ना, त्यातच मी आता केलेले आहेत, वेळेवाकडे बनतायत. ही बघा आपली कावेळ, तुम्हाला मी मागे म्हणाली होती की दाखवीन म्हणून, पण ह्याच्यामध्ये कसे येतच नाही, सगळं कुस्करतं. आता मी काय करते, कांदा खोबऱ्याचं वाटप आहे ना, म्हणजे कांदा वगैरे सगळं ना ह्याच्यामध्ये मी भाजते, म्हणजे म्हणजे काही दिवसानंतर किंवा काही महिन्यांनी ते प्लेन होऊन जाईल ना म्हणून. आता तुम्हाला दाखवायचे होते ना म्हणून त्याला कावेळ की नाही म्हटलं आणलेली आहे ती. आणि घावणे मी दोन्ही साईडनी शेकवते, कारण कुणालच्या बाबांना दोन्ही साईडनी शेकवलेले आवडतात म्हणून, असे जरा लाल झालेले. हा तवा कसा खोलगट आहे, म्हणजे असा साईडने पसरट आहे आणि मध्ये ना खोलगट आहे, त्याच्यामुळे मधल्या साईडला मग ते घावणे की नाही असे जाड येतात, असं सगळं आहे. आणि हे बघा चंगू मंगू खाऊन पिऊन झालेले आहेत. आणि तो तिसरा मंगू आज सुट्टी आहे, काय रे चल, त्याला कधीपासून सांगते नाश्ता करायला बस, नाश्ता करायला बस, तो बोलतो थांब बाबाला येऊ दे, बाबाला येऊ दे.
बघूया.
बाबाला विचार किती बाकी आहे अजून ते,
इथे जातं झालं मग.
ते दोन तीन ठिकाणी अजून बाकी आहे, ते झालं का मग लगेच खायला बसतील मग. असं चटणी घेऊन जात ना जा. काय रे आज सुट्टी आहे ना, किती दिवस सुट्टी आहे? शनिवार रविवार.
दोनच दिवस.
मग आता काय करणार दोन दिवस?
काय नाही.
काय नाही, एक्स्ट्राचं काम घेतलेलं आहे.
काम नाही.
मग
काय असेल तसंच करायचं, नाही तर काय.
तो भिजलाय बघा किती, एवढा घामाने भिजलास ना.
हम्म, गरमी झालंय.
अजून आंघोळ विंघोळ पण बाकी आहे. चला नाश्ता करूया. काय हवं आता तुला? हां, आता मी बघा नाश्ता वगैरे करायला घेतला आहे. सगळेजण गेले नाश्ता करून, त्यांचं काम चालू आहे पुढे. आणि ह्याला काय खायचं आहे, घावना खायचं आहे. म्हणजे जवळजवळ एक घावना तो खाऊन झालेला आहे, असं त्याचं असतं. म्हणजे मी खायला बसले ना की त्याला थोडं तरी लागतंच, असं आहे ते. सगळं खातो घरातलं, तुम्ही जे द्याल ते आपल्यातलं, असं आहे ते. बाबू तू जेवला ना? जेवला ना? मगाशी बाबाच्या पुढ्यात पण खाल्लंस ना? कुणालच्या बाबा बसले ना खायला, त्यावेळेस पण त्याने खाल्ला नाही घावना. शेरू आहे आपला शेरू. वाघ्याला दिला तर वाघ्याने वाकून पण नाही बघितलं. तो बोला तुमचा नाश्ता तुम्हीच खावा, मला नको आहे, मला मात्र नॉनव्हेज पाहिजे. पण आमचा शेरू बघा, हा बघा, हे असं असतं शेरूचं आपल्या. तुला हवंय वाघ्या? हवंय? हा बघा आलाय बोका. जा जा दादाकडे जा, दादाकडे जा जा. चला आता ह्याला एक घालते आणि मग मी माझ्यासाठी पण बनवते आता. तर आत्ता बघा संध्याकाळ झालेली आहे, म्हणजे मला वाटतं साडेपाच पावणे सहा झाले असतील. माझं एडिटिंगचं काम चालू होतं म्हणून मी इथे गाडीमध्ये बसले होते. म्हणजे माझं जे एडिटिंग असतं ना, हे गाडीमध्ये बसून होतं. आणि हे बघा हे कानामध्ये घातलं. हे फक्त जेव्हा माझं व्हिडिओचं काम असतं ना त्यावेळेसच मी हे घालते, नाहीतर मला हे अजिबात आवडत नाही घालायला. पण आपल्याकडे काही ऑप्शन नसतं, त्याच्यामुळे घालावं लागतं. मग आता काम झालं आहे तर मी काढून ठेवणार. आता फक्त तुमच्याशी बोलते म्हणून ते राहिले. ब्लूटूथ किती ऑन आहे ना फोनचं, <laughs> म्हणून ते आता काढून ठेवेन मी. आणि एकाच कानात बघा घातलेलं आहे. थोडंसं उशीर झाला आज, कारण माहिती काय झालं, घरामध्ये आज थोडंसं काम जास्त होतं. म्हणजे आता हे बघा हे सगळं चाललं होतं, ते प्लास्टिक वगैरे घालायचं पण चाललं होतं आणि म्हणजे सगळ्यांचंच काही ना काही काही ना काही चालू होतं घरामध्ये. त्याच्यामुळे मला पण थोडंसं लेट झालं. सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे उशीर झाला ना आज, त्याच्यामुळे कपडे खूप उशीर झाले धुवायला. आणि त्यात परत मी चादरी वगैरे पण काढल्या होत्या धुवायला, पडदे चादर वगैरे ह्याला धुवून काढल्या मी. म्हणजे आज ऊन कसं छान असं पडलं होतं ना, त्याच्यामुळे म्हटलं चला ऊन पडलं तर थोडासा उन्हाचा फायदा घेऊया आपण आणि घरातली अंथरुणं जी आहेत ते एक दोन धुवून काढूया, त्याच्यामुळे काढली. आता फक्त एक दोन अंथरुणं धुवायचीच बाकी आहेत, बाकी सगळं की नाही धुवून वगैरे झालेलं आहे. आता मी जाते कुणालच्या बाबांकडे, सगळ्यात आधी त्यांना बघते, कारण ते समोर आहे ना बागेमध्ये, त्यांनी काम करायला की नाही सुरुवात केलेली आहे. तुम्हाला मला वाटतं कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे बघा, खत पाणी वगैरे सगळं चाललं आहे ते. आणि मलासुद्धा वाफे बनवायचे होते, म्हणजे आपण जिथे टेंडल्याची वेल वगैरे लावलेली आहे ना, अजून काय ते आलं नाही रुजून, रुजून आलं की तुम्हाला दाखवीनच. तर तिथेच मी माझी भाजी करणार आहे, म्हणजे जी हलकी भाजी आहे ना, जास्त भार नाही त्या भाजीचा, म्हणजे वालीच्या शेंगा आणि काय बरं कारल्याचा वेल, म्हणजे कारल्याचं बियाणं पण ह्यावर्षी लावणार आहे. आणलं आहे बियाणं. कारल्याची भाजी कोण खात नाही घरामध्ये, पण मी यावर्षी ठरवलं नाही की आणायची, लावायची आणि ती भाजी सगळ्यांना खायला शिकवायची, त्याच्यामुळे बियाणं खास करून आणलेलं आहे. आता जेव्हा लावेन त्यावेळेस तुम्हाला दाखवीनच. म्हणजे वाफे तयार करायचे होते, कुणाला म्हणाला होता की आई मी तुला सगळं तयार करून देतो, म्हणजे त्याने आज आंघोळसुद्धा केलेली नाही अजूनपर्यंत. मला वाटतं झोपला वाटतं घरामध्ये. तो म्हणाला संध्याकाळच्या वेळेस तुला मी असे वाफा तयार करून देतो, त्याच्यामुळे मातीमध्ये परत ते घाण होईल ना तो, म्हणून त्याने आंघोळ आज केलेली नाही आहे. पण सगळं काम झालं का मग मी करीन म्हणून. मला वाटतं आत्ताच झोपला वाटतं तो, कारण आहे ना कुणालचे बाबा म्हणाले की उठू नको त्याला, झोपला आहे तर त्याला झोपू दे. एक मिनिट आपण बाहेर जाऊया, गरम होतं गाडीमध्ये ना, वारा येत नाही ना, राहू दे गाडी खोलली नंतरला बघूया मग. किती खड्डे खोदले?
दोन काजू गेलेत ना वर चढले.
किती
दोन काढले तर इकडे दोन काढतो.
पुढे दोन काढले.
तो का एक मी तो का एक.
तिथे कुठलं लावणार झाड? तिथे कुठलं लावणार?
ते तिथेच लावायचे आता. तिकडे इथे काजू लावायचा, तिथे एक कुठलं तरी घालायचं.
हां, काजू आणि कुठला?
तिथे ते कुठतरी घाल.
डाळिंब. हां काजू नाही नाही, नको, हे रामफळ इथे राहू दे ना.
हा
शेट आले आमचे बाहेर आहे बघा, शेट आले शेट. चला वाघ्या शेट. आता तिसरा खड्डा आणि माझा वाफा भाजीचा नको, मी करते ना इथे, मी खोदते. <laughs> अरे मी खोदते असं बोलते मी.
ये नाही खोदायचं नाही, ये इकडे खड्डा मारते.
आता इथे कुठला?
एक दोन बाय दोनचा खड्डा मार, मला दाखव खड्डा.
दोन बाय दोनचा नको, मी माझ्या वाफ्यासाठी बोलते मी.
का आता का
कुठे इथे आता कडनिंबाचं झाड.
हम्म, ते घालायचं.
हां इथे ह्या दगडामध्ये कडनिंबाला पाणी कमी लागतं ना, त्याच्यामुळे इथे विचार केला घालायचा. जागा आता शोधतोय आपल्याकडे, आता जागा सगळे म्हणजे फुल झाले ना जागा, त्याच्यामुळे शोधून शोधून आपल्याला झाडं आता की नाही लावायला लागतं असं सगळं आहे. हां ही बेस्ट आहे जागा कडुनिंबासाठी, चालेल. आणि दुसरं कुठं तीन झाले अजून.
तो तिकडे टाकायचा. तो का नारळ, तो का नारळ सुकला तिथे एक जाईल.
डाळिंब, डाळिंब तिकडे डाळिंब टाकायचा,
मग कुठे टाकायचं दुसरं?
तिकडे बोलवतो ना त्या साईडला घराच्या इथे, तिथे नको, चाफ्याच्या बाजूला नको.
मग ती तिथे तू नको बोलतेस ना, तिथे बोलतो तिथे राम
तिकडं तर हे पण आहे ना, ऑल स्पायसेसचं झाड आहे तिथे, जागा कमी आहे तिथे, इथेच राहू दे चालेल सर. मग मी बोलवते इथे, ह्या ह्या साईडला बोलवते मी, हा दरवाजा आहे ना तिथे, ते ह्याचं डाळिंबाचं.
काय नको, नारळ आहे हे काय हे आहे, हा पण नारळ आहे.
नारळ ते उंच जाणार, ते साईडला थोडे होणार. हा पण उंच जाणार नारळ. हा पण मलेशियन आहे, हा काय ह्याचा नाही नारळ. तिथे नको एक साईडला, ती जागा मला वेगळीच वाटते, ती लांब आहे खूप, पाणी घालावं लागणार आपल्याला माहिती आहे का, म्हणून इथेच काय करूया. चला खड्डे पाडतात ते पाडा खड्डे इथे. मी करू माझा वाफा करते ना पटकन, माझा वाफा करते मी थोडं.
कुठे करतेस?
अबे इथे इथे
काय करतेस तिथे? तिथे एक तर टाकलाय, आता अजून काय करायचं कुठे?
वालूच्या शेंगा आणि ते ह्याचा वालूच्या शेंगा आणि कारल्यासाठी. अबे या साईडला इथे टेंडल्याच्या इथे, टेंडल्याच्या इथे एक त्या काठीजवळ खड्डे आणि इथे अबे ह्या इथे. बरोबर केलं ना मी,
हम्म
माझ्या आईच्या मार्गदर्शनाखाली केलेलं.
हम्म
समजलं? जरा कॉमेंट्री पण करायची, नुसतं कॅमेरा चालू ठेव ठेवायचं नाही काही.
हम्म कॉमेंट्री कॉमेंट्री कॉमेंट्री.
वाफा नाही तर काय, वाफा मी बनवला की नाही वाफा ते सांग.
हा
हा मला सांगवते काय तुला जमणार नाही. बनवला की नाही? दोन वाफे बनवले बघा, हा एक बनवला आणि तिकडे एक, असे दोन वाफे मी बनवलेले आहेत खड्डा खणून. ते पण आता जमीन कशी पावसामध्ये भिजले ना, त्याच्यामुळे नरम पडले, त्यामुळे असं असं काही असं भारी वाटत नाही, चांगलं वाटतं सगळ्याला. अजून टाकू का वरती खत?
खत घ्या अजून टाकते, शेणखत टाक अजून दोन चार.
जराशी माती टाकू,
नको ते शेणखत आणि मिक्स कर पहिला, शेणखत टाक.
सांडते परत. तुझी फाटले ही, बस
हा बस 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 मिक्स कर शेणखत. बस पिशवी खाली फाडलीस फाडलीस पिशवी खाली.
फाटली आहे आयुष्य,
अशी एकत्र कर, साईडला ठेवती.
पडलं तरी ह्याच्यात पडेल.
असं मिक्स कर शेण व्यवस्थित शेणखत.
ते किडे आहेत तर त्या बिया खाणार नाही आपले,
ते मित्र खैरात ते
नाही पण बियाणं खाल्लं तर.
बियाणं नाही खात ग ते. ताकद लागणार
कुठला चिकू ना बघा, आता मी तुम्हाला जवळून दाखवते ना. हा बघा, हा एक केलाय वाफा आणि तो एक वाफा, असे दोन वाफे मी तयार केले. एकामध्ये कारलं टाकायचं आहे आणि एकामध्ये वालीच्या शेंगा. तर असं उंच वाफा केला आहे, म्हणजे पाणी वगैरे बघा साठून बियाणं आपलं खराब होतं ना कधी कधी, त्याच्यामुळे असं उंच वाफा केलेला आहे. आणि कुणालच्या बाबांनी खड्डे केले ते तुम्हाला मी दाखवते.
ते आता असेच केले टेम्पर.
नाही बघा खड्डा तर केला ना, हा बघा हा इथे खड्डा ना करून ठेवला त्यांनी. झाडं आता ते मला वाटतं उद्या लावतील. आणि एक त्या साईडला खड्डा असं करून ठेवलेला आहे. आणि आता ते बघा ते चिकूचं झाड आहे ना, काय करतं झाडाला ते?
खत घाला.
त्याला हे करून ठेवतो, अळी करतो अळी.
हां, म्हणजे चिक अळी अळी करतात. अळी नाही करायची, पुरण करायचं त्याला आता.
तेच तेच.
म्हणजे खत पाणी पण त्याला करायचं आहे ना, त्याच्यामुळे जरा खोदून ठेवतात. ते आंब्याचं केलं ना तसंच. आणि नंतरला मग खत पाणी करून झालं का ते झालं पूर्ण मग. आणि ते दुर्वा बघा किती आहे ते, सगळा दुर्वा बघा सुकलेला परत हे झालं ना.
दुर्वा आता तगडा होणार इथे.
हम्म.
हा दुर्वाचा, ही दुर्वा झाली तर काय नाही वाटत इकडे.
हां, पण ते गवत आला का <laughs> साफ करेपर्यंत हे होतं असं सगळं आहे.
हम्म. गवत लय वाढतो, दुर्वा उंच होत नाही जास्त, एवढी एवढीच होते.
हम्म. तर अशा प्रकारे बघा आता हळूहळू आपली सुरुवात झालेली आहे. इथे माती किती येऊन बसली ना पण.
ही लय मा- हा खड्डा केवढा मोठा होता हा.
हां, अळी होते हो इथे. पण ते पाऊस पडला ना, ते वरून सगळं पाणी येतं ना तिकडनं, आणि त्या पाण्याबरोबर माती पण येते. तर सगळी बघा किती येऊन बसले माती इथे. पूर्ण कसं उंच झालं ना एकदम. पण बरं आहे ना, चांगलं आहे ना, पाणी साठून नाही राहणार झाडांमध्ये.
हम्म. त्याला एकदम फ्री मध्ये ह्याच्यात त्याला फ्री मध्ये भेटतो, फ्री मध्ये.
हां, आता ते पुरण बोलतात ना, पावसातनं पुरण करायला लागतं ना झाडांना. तर आता आपल्याला काय एवढं काही चिंता नाही, पाणी साठून नाही राहत असं आहे.
इकडे वरून माती आहे.
पाणी असं येतं वाहून वाहून आणि इकडनं सगळं ते बघा तो हा दगड दिसतो ना, तिकडनं सगळं त्या साईडला वाहून जातं. मग म्हणजे हा जो भाग आहे ना हा सगळा सकल भाग होता, म्हणजे इथे ना असा खड्डा होता, पण ती माती वाहून येऊन येऊन ते सगळे भरलेले आहे. म्हणजे एक दोन तीन वर्षामध्ये पूर्ण तो खड्डा भरून गेलेला आहे, हो की नाही? असं होतं सगळा इथे भाग. त्याच्यामुळे बरं झालं आता इथे. चला आता बियाणं कधी लावूया, उद्या परवा जरा पावसाची एक सर पडू दे, मग बियाणं लावता येईल. तर हा बघा कुणाला ना जेवतोय, झालं त्याचं जेवण. आता मला किचन आवरायचं आहे. मगाशी मगाशी म्हणजे संध्याकाळी राहून गेलं एंडिंग करायची आणि माझ्या डोक्यात पण नव्हतं, म्हणजे विसरूनच गेले मी. आत्ता माझ्या लक्षात आलं की व्हिडिओची एंडिंग करायची बाकी आहे. तेच मी आता कुणाला सांगत होते की व्हिडिओची एंडिंग नाही केली. चला मग आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. आज काही रेसिपी वगैरे काही शेअर नाही करता आली. म्हणजे दुपारी की नाही नॉनव्हेज केलं होतं आज. नॉनव्हेज म्हणजे सुकी मच्छी असते ना ती बनवलेली. तर म्हटलं का दाखवू का नको, दाखवू का नको असं झालं होतं. पण मस्त असं कालवण केलं होतं आणि छान झालं होतं. पण नंतर मला असं वाटलं की नाही, मी रेसिपी शेअर करायला पाहिजे होती, खूप मस्त झालं होतं. म्हणजे घाईघाईत केलं होतं पण छान झालं होतं असं. नक्की दाखवेन तुम्हाला नेक्स्ट टाईम मी दाखवेन रेसिपी, मस्त वाटतं ती खायला अशी. तर चला व्हिडिओ आता आजचा इथेच थांबवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.